सर्वच उमेदवार आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रिंगणात प्रथमच उतरत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
सरवडे पण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये congres चे सर्वच उमेदवार नौके आहेत, परंतु त्यांच्याकडे बघितलं असता की तिन्ही उमेदवार विकासाची दृष्टी ठेवून पुढे निघालेले मला दिसत आहेत. मोऱ्यांच्या सुनबाई, त्यांच्या घराचा वारसा, त्यांच्या घरानं केलेलं या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष विकासाचं काम, त्याच त्या भूमिका घेऊन पुढे निघालेले आहेत. त्याचबरोबर पंचायत समितीचे सुद्धा दोन्ही उमेदवार सूर्यकांत पाटील सर असतील किंवा आरवाय पाटील साहेब असतील, ते आमच्या नेतृत्वाखाली गेली अनेक वर्ष त्या गावागावामध्ये, वाड्या वस्त्यामध्ये विकासाची दृष्टीकोन सातत्यानं या विभागामध्ये काम करतायत. निश्चितपणानं या मतदारसंघाचा उद्याच्या त्या पुढील पाच वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने काम ते करून दाखवतील अशी माझी अपेक्षा आहे.
तुम्ही congresला साथ दिल्याने congresमध्ये बळकटी निर्माण झाली आहे, मग ती फक्त ह्या निवडणुकीपुरती राहील की सदैव तुम्ही एकत्र राहाल?
आणि आता उद्याच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये सर्व राजधानी तालुक्यामध्ये congresच्या विचारानं, congresच्या चिन्हावर आम्ही सर्वच्या सर्व पाचही उमेदवार, दहाही उमेदवार congresच्या चिन्हावर लढवण्याचा आम्ही विचार केलेला आहे. निश्चितपणानं तालुक्यातल्या सर्व मंडळींनी समर्थन चांगल्या पद्धतीनं उद्या या मतदारसंघात तालुक्यामध्ये करणार आहेत. आणि उद्याच्या काळामध्ये मला सुद्धा येणार कदाचित या लोकांच्या ताकदीवर congresचा विचार घेऊनच मला पुढे जावं लागेल असं मला वाटतं.
हसन मुश्रीफ यांच्याशी समझोता न झाल्याने तुम्ही हा निर्णय घेतलाय का?
मुश्रीफ साहेबांचे हे आमचे नेतेच आहेत. निश्चितपणानं काही या तालुक्यातल्या अडचणीमुळं मला थोडंसं बाजूला व्हावं लागलं आणि मुश्रीफ साहेब गेली तीस पस्तीस वर्ष मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या आम्ही जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये काम करतोय, तर त्यांचे माझे संबंध अतिशय चांगले आहेत. त्यामुळे कुणी त्याबद्दलची काही शंका कुशंका निर्माण करू नये.
राधानगरी तालुक्यातील पाचही मतदारसंघांमध्ये सगळे पक्ष स्वतंत्र लढत आहेत, फक्त सरवडेमध्ये congresच्या विरोधात राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी युती झाली आहे, त्याबद्दल काय बोलाल?
ते मलाच अजून काय कळलेलं नाही. निश्चितपणानं या मतदारसंघामध्ये मला आश्चर्य वाटतं या मतदारसंघामध्ये शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची युती का आणि कशासाठी झाली आणि आज त्याचा खुलासा सुद्धा पेपरला मी वाच वाचला, मला वाचल्यानंतर थोडासा धक्काच बसला.
हम्म.
निश्चितपणानं या मतदारसंघातले आमच्याबरोबर काम करणारे जुने कार्यकर्ते या आमच्या congresच्या आघाडीला मदत करतील, सहकार्य करतील आणि या मतदारसंघातल्या तिन्ही उमेदवार चांगल्या पद्धतीनं चांगल्या फरकानं निवडून देतील अशी माझी अपेक्षा आहे.
तुम्ही आता आर के मोरेंच्या जाण्यानंतर स्वतःच्या घरातली सीट कॅन्सल करून त्यांना सीट दिलेली आहे. मग मोरे म्हणजे बंधूंची कुठेतरी पोकळी जाणवते ह्या निवडणुकीत असं वाटतं का?
खरोखर गेली अनेक वर्ष स्वर्गीय विजयराव मोरे असतील, आर के मोरे असतील, आम्ही असू, सातत्यानं एकमेकाच्या विरुद्धात या मतदारसंघामध्ये मतदारसंघाच्या विकासासाठी सातत्यानं आम्ही विरोध एकमेकाला करत राहिलो. परंतु का-, त्यानंतर निवडणुकीनंतर आम्ही मित्र म्हणून कायमपणे एकत्र राहिलो आणि ते दोघी गेल्यानंतर माझीही जबाबदारी आहे की निवडणुकीपेक्षा राजकारणापेक्षा एखाद्या कुटुंबाला काही या निव-, निवडणुकीच्या निमित्तानं आधार द्यावा आणि म्हणून मी घरातली उमेदवारी मागे घेऊन मी मोऱ्यांची उमेदवारी माझीच समजून मी पुढाकार घेतला आणि माझं कर्तव्य आहे मोऱ्यांची उमेदवारी चांगल्या पद्धतीनं चांगल्या फरकानं यावेळी मी निवडून आणणार आहे.
हम्म. एकूणच नऊ तारखेचा विचार करता आपला राधानगरी तालुका congresमय होईल असं वाटतं का?
शंभर टक्के मला खात्री झाली आहे. मी सगळ्या तालुक्यामध्ये फिरतोय, तालुक्यातले सगळे जुने जाणते नेते, राष्ट्रवादीमध्ये काम करणारे असतील, congresमध्ये काम करणारे असतील, मित्र पक्षाचे जुने जाणते कार्यकर्ते, लोकांचं इतकं समाधान झालं आहे. चांगल्या पद्धतीनं ए वाय पाटील congres म्हणून तुम्ही तालुका बांधलाय, निश्चितपणानं या तालुक्यामध्ये चांगलं समर्थन या निमित्तानं या निवडणुकीमध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.